Twenty four Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. आपण माढा विधानसभे लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. कोण होणार भावी आमदार?
नमस्कार काका.
काय वाटतं, यंदा कोण आमदार होईल?
अभिजित आबा.
चांगला दर चांगला दिला काय?
हा, दिला की यावेळी.
बबनदादा शिंदेने बी दिला म्हणून चांगला रेट.
ते आपल्या गावात माहीत नाही, आपण त्यांचं काय, आपण त्यांच्या माहिती नसतो आपण कधी.
बर, मग कोण असं नक्की वाटतं का?
हम्म. आबा आबाचा.
नमस्कार. मी पांडुरंग राजेंद्र शिंदे.
काय नाव तुमचं? बर.
माढा तालुक्यात मी रा- राहतोय रहिवासी.
बर. कोण होईल मग आमदार, कोण होईल?
आमदार होईल अं, आपला अभिजित आबा पाटील.
बर.
हम्म. त्यांना पाठिंबा आहे आमचा.
का का बर?
आमच्या गावाला बी आहे, सहकार्य बी आम्हाला चांगलं आहे त्यांचं.
आबांचं कार्य चांगलं आहे बबनदादा शिंदेचं बी कार्य चांगलं होतं.
कार्य चांगलं आहे. बबनदादाचं कार्य चांगलं आहे, पण सध्या आता त्यांचं नवीन पिढीचं म्हणलं तर नेतृत्व आबा पाटील अयोग्य आहे.
बबनदादा शिंदे म्हणतात त्यांच्या मुलाला आता चान्स द्यायचा, नवीनच आहे ते पण.
अभि अभिजित पाटील, बबनदादा जर जर नसेल तर मग अभिजित पाटील आम्हाला योग्य आहे. धरावे कार्यकर्ता, पळणारा कार्यकर्ता आम्हाला अभिजित पाटील.
तुमचं मत कोणाला? तुमचं मत कोणाला?
अभिजित पाटील.
कोण होईल आमदार काय?
काय आबा आहेत तीच की आपले. आता सध्या काम तर सध्या सगळीकडे आबाच करायला लागले, तर निवडून तर मग आबा झाले पाहिजे. ते आम्हाला काय आमची कामं झाले पाहिजे. शेतकरी माणसाला काय पाहिजे दुसरं?
आणि अभिजित पाटील पाटील हे नौक्यात म्हणतात, नवीन आलेत म्हणतात, असं म्हणतात.
नवीन येऊ द्या, पण अं, त्यांचं काम महत्वाचं आहे ना. नवीन माणूस असला म्हणून काम अं, करते त्याला माणसं बघणार आहे ती. तेव्हा माणूस नवीन आहे म्हणून ह्याला नाही बघणार माणसं, काम बघणार आहे.
बबनदादा शिंदे हे पाच सात वर्ष गेला, पाच सात पाच सात टर्म.
त्यांची कामं त्यांची कामं होती त्यांची तेव्हा ते निवडून येत होते. आता आबा कामं करायला जास्त, मग आता आबाचे हे निवडून यायचे चान्सेस जास्त आहेत आमच्या इकडून तर.
बर, तुमचं मत कोणाला?
आपलं मत तर आबालाच राहणार.
काय नाव तुमचं?
परमेश्वर कृष्णा मोरे.
बर, तुम्हाला काय वाटतं आता आमदार कोण होईल?
आमदार आता चालू स्थितीला बघितलं तर अं, माढ्यातून बबनदादा पण तयार आहेत, त्यांचा मुलगा उभा राहणार आहे आणि आमच्या भागातील अभिजित आबा. आबाचं कार्य तसं ह्या भागात नौका आहे. आता सुरुवातीला त्यांनी ऊसदराची कोंडी पूर्णपणे फुलले, स- सर्वांना दर द्यायला भाग पाडले. पस्तीसशे रुपये विक्रमी उच्चांकी दर दिलाय. सत्तावीसशे पंचवीसशेच्या वर कोण गेलं नसतं ह्या वेळेस. आबाचं कार्य तसं नौका असून चांगलं आहे. शेवटी आता हे जनमताचा कौल आहे, पण आबाचं कार्य चांगलं आहे. त्याच्यामुळं आबाचं आमच्या भागातून मतदान ज्यादा होणार आहे आबाला. हम्म.
बबन दादाला तुम्ही गेले पाच सहा टर्म साथ दिली.
हो, दिले बबन दादाला.
त्याचा अनुभव कसा आहे?
आ
त्याचा अनुभव कसा?
बबन दादाचं पण काय काम होतंय, सर्व काही चांगलं आहे. पण आता आम्ही आमच्या भागातल्या माणसाचा विचार करणार. अं, आमचा विठ्ठल सहकारी पूर्ण बंद पडला होता, त्यांनी चालू केला.
आणि आम्हाला एक सवय आहे की जीच रिअल आहे, म्हणजे खरं आहे ते खरं सांगायचं. विठ्ठलकड कोणी बघितलं नसतं ते अभिजित आबाच्या रूपानं चांगला चालू झालाय कारखाना. पस्तीसशे रुपये दर उद- आता परवा दिवशी कार्यक्रमात पस्तीसशे तीन रुपये दर केलाय. जे काय आहे ते चांगल्याला चांगलंच म्हणायचं. पस्तीसशे तीन रुपये
म्हणतात की त्यांच्यापेक्षा जास्त दर देतो म्हणते लोक.
पण सुरुवात केली ना. आतापर्यंत कसं होतं, यांच्या बंद खोलीत चर्चा होत होत्या दर किती ठरवायचा. आबा ओपन दर फोडायला लागलं ना. चांगला आहे आबाचं कार्य सुद्धा.
तुम्हाला वाटतंय आमदार होईल म्हणून आता आबा?
आम्ही आमच्या एका मतानं मदत करणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मी बबन चव्हाण.
बबन चव्हाण. यंदा काय वाटतं, आमदार कोण होईल?
हम्म, अभिजित आबा पाटील.
बर. काय का बरं असं वाटतं तुम्हाला?
कारखान्याचं काम चांगलं आहे आपल्या. जातोय ऊस हो.
दर चांगला दिला का?
हो, एक नंबर.
तुमचं मत कोणाला आहे?
आबालाच म्हणता मला.
ए, केलं चालू. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, आमदार कोण होईल?
अभिजित आबा.
का असं का वाटतं?
माणूस तसा योग्य आहे.
बर.
हे दुसरा आमदार आहे ते काही समजा गटारीतनं घाण काढायला चालू केली आहे.
बर.
अ मग काय?
बबनदादा शिंदे काय केलं नाही का कार्य?
कुठं काहीच केलं नाही.
पाच सात वर्ष
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. नाही का म्हणायलाच आमदार आहे ती, पण इकडे ध्यान काहीच नाही की.
बर.
पण आता तर रणजित भाई उभारणार नाही.
काय नाही, अभिजित आबाला मतदान द्यायचं.
अभिजित आबाला असे म्हणतात की नौका आहे म्हणून.
असू दे की, पण माणूस कसा आहे?
बर.
बंद पडलेला कारखाना चालू झालाय की आता, आणि काय पाहिजे?
तुमचं मत कोणाला आहे?
अभिजित आबाला आहे.
काय वाटतंय, कोण होईल आमदार?
आबा.
हो.
मग आबा एक नंबर आहे त्यांना.
बर.
आबाच काय?
आबान केले का कार्य इथे पहिले?
हा.
आबाचं कार्य आहे का?
कार्य कार्य भरपूर आहे की.
बबनदादा शिंदेने बी कार्य केलेत म्हणजे भरपूर.
हा. नाही नाही, बबन दादा शिंदेने काय नाही केलं.
बर.
हा. ऊसाल- मग ऊस जातोय आपला प्रत्येक वर्षी.
ऊस काय जातोय तुमचं? बर.
हे काय ऊस आहे या बाई, फोटो काढाय ऊस.
दराचं
परत अं, दर वाढवून दिलाय. प्रत्येक वेळेस दर वाढवते ती ना. आता दर साडेतीन हजार दिला ह्या बारी.
ती पण म्हणते की आम्ही पण वाढवून देतो, एक रुपयानं वाढवून देतो, त्यांच्यापेक्षा एक रुपयानं वाढवून देतो म्हणते.
ती प्रत्येक वर्षी म्हणते ती तशी, पण कुठं वाढवते ती आणि काय करते?
बर.
हा, पण आबा आ, सगळ्यात जास्त टार्गेट आबा जास्त आहे ना.
नमस्कार.
अं, कोण होईल आमदार असं वाटतं तुम्हाला?
अभिजित आबा.
का बर?
गॅरंटीच आहे तेवढी.
आबान विकास केला का एवढा?
भरपूर केलाय.
बबनदादा शि- बबनदादा शिंदेचा काय विकास केला नाही का इकडे?
त्यांनी काय आता आमच्या इकडे तर नाही केलेलं, त्यांच्या इकडे केलेलं आहे.
पाच सात टर्म आमदार होते म्हणके.
नाही नाही, आपल्या इकडे केलं नाही काय.
बर.
आता जेवढा उसाला तुम्हाला भाव मिळाला आहे, तुम्हाला मिळत होता का?
हा. होय, मिळत नव्हता. आता ब- लय वाढला भाव.
ऐका, आताच्या ऊसाचा भावाचा विषय नाही. आपला पहिला ऊस तोडायला म्हणजे त्या ह्यांना पैसे द्यावं लागत होतं.
बर.
मग आता ही आबा कारखान्यावर आलं, कारखाना इटल आला, का- इटल बंद पडला होता.
मागचं तीस कोटी रुपये दिले.
हा, ते त्या आम्हाला ती कारखान्यावर कर्ज आहे, त्याचं देणं घेणं नाही. आमचा रानात ऊस असा बाद होऊन जात होता का, ते आता कारखाना घेऊन चाललाय.
आबा शब्दा शब्दाला पक्का आहे.
तुमचा ऊस जातोय आता तिथे?
हा.
बर.
दर चांगला मिळाला.
दर चांगला मी दराचं नाही, ऊस तर रानात बाद होऊन जातंय. दर तर मी ते आता ऊस गेला म्हणजे दर मिळणारच ना.
शब्दाला पक्का आहे आबा.
पण ती म्हणतात की आबापेक्षा एक रुपयाने जास्त देणार म्हणत होते काय बबन?
आमना आबानं दोन रुपये वाढवले ते, आबाने दोन रुपये वाढवले ते अजून. मग याने हजार दोन हजारानं वाढवाव ना रुपयाने रुपये. आता आम्ही वाढवतो, उद्या आता आमच्या कामात माणसं कामाला येते ती, त्याला म्हणतो आम्ही पन्नास रुपये. शेतकरी पन्नास रुपये वाढवतोय आणि तुम्ही रुपये वाढवताय, म्हणजे चाललंय काय तुमचं?
आबा निबा धक्का आहे म्हणा.
आबानं दोन रुपये वाढवले ते, मग काय करा म्हणाव त्यांना, असं पाचशे हजार असं वाढवा म्हणाव, रुपया दोन रुपये काय वाढवताय?
आमदार.
आमदार ही आबा होणार की.
नमस्कार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरील ट्वेंटी फोर मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.